अजूनही बरसात आहे प्रमाणेच ह्या सिरियलमध्ये सुद्धा आम्ही रील बनवायला सुरुवात केलेली आहे पहिली रील लवकरच तुमच्या भेटीला येईल आणि तीही ट्रेंडिंग आहे सो so, ट्रेंडिंग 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 करत आपण नवीन नवीन रील तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहूयात स्टेट आणि चॅनल आवडत असेल तुम्हाला बी टी एस ब्लॉग्स बघायला आवडत असतील लाईफस्टाईल ब्लॉग बघायला आवडत असतील तर प्लीज सबस्क्राईब करा

एक नंबर ऐसे चल रहे हैं स्टेप वो स्टेप वही एक बार ये फुटी एक दिन मार कोरी हल्का लुट देती थी बाकी तो घर आले एक दो से तीन दिन ही रुको रुको स्टेन कुछ नगर ना लाइन्स की बोलेंगे आय स्पीड ना साला एक्शन आई स्पीड आई स्पीड हां दे दे

तो, वो डू, वो डू, वो तो एक द्या आणि मग इथे तुमचे दुसरं ओके अमोल वरून तिकडे यशवंत